मुद्दा की आबा राऊत, बुवा राऊत, आबा राऊत, आबा राऊत म्हणजे सामान्य व्यक्ती नाही बुवा, समजलं? म्हणजे तुम्ही त्यांच्या ह्याच्यावर जाऊ नको, म्हणजे भयानक माणूस आहेत ते. आता तुम्ही बोलला, तुमका दाखवलं नाही नोट, तुमका दिलं नाही, आणि थंय जाऊन काय बोलले ते, म्हणजे तुम्ही म्हणता कदम बुवांचा चालू ठेवूक सांगतात ते, असं तुमका वाटला, तर थंय जाऊन परत म्हणले असं ते जेव्हा 90 मारुची आहे म्हणून. म्हणजे भयानक व्यक्ती आहे ती खरोखर. म्हणजे आता सध्या आता तिथे होते ते, आता सध्या ते मार्गक्रमण करतायत, पुढची तयारी. तर अशी माणसं बघा, डबलबारी म्हटल्यानंतर हौशे नवशे गवशे अनेक प्रकारची माणसं, कोणाक भजन आवडतं, कोणाक बोलणं आवडतं, कोणाक नाट्यसंगीत आवडतं, कोणाक पिक्चर गाणी आवडतात, कोणाला जास्त बोलणं आवडतं, कोणाला जोक्स आवडतात, कोणाक काय आवडत पण नाही. अशी पण इलेली आहेत माणसं. म्हणजे घरात वस्तीत नाही, त्यांका नाविलाज झालो, घरात वस्तीच होत नसा, नुसती फुटाफूट. मग आपल्याला आपलं बारी जाऊन बसला. होय, अशी पण माणसं आहेत. कारण हौशे नवशे गवशे ही माणसं आलेली आहेत. प्रत्येकाला मसाला हवं तो बुवा डबलबारी क्षेत्रामध्ये द्यावा लागतो, पर्याय नाही. कालाय तस्मै नमः, पण वेळेचं बंधन आणि काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न नक्कीच डबलबारीमध्ये व्हावा. आज आमचे वासुदेव पावसकर साहेब, त्यांची अपेक्षा नेहमी आमच्याकडे हीच असते बुवा, की बुवा तुमची पेटीची कला, नाट्यसंगीत किंवा एखादं गायन चांगलं, हा, तर आबांपेक्षा तुम्ही ते दाखवा, म्हणजे अशी त्यांची अपेक्षा असते. आता आबाचं काय, आता आहे, त्याच्यानंतर सकाळपर्यंत तुम्हाला ते ओळखणार पण नाही. पण नाही. म्हणून खरोखर आबांना सुद्धा उदंड आयुष्य त्यांना मिळो. आणि खरोखरच बघा, डबलबारी क्षेत्रामध्ये मनोरंजन होणं काळाची गरज आहे. बुवानी सांगितलं मगाशी, दारुड्यांच्या घरी, दारुड्याच्या घरात कधी चोरी होत नाही बुवा, दारुड्याच्या घरात चोरी होत नाही, 100% सत्य आहे ते. कारण रातभर वस्तीत नाही ना, सारखीच फुटाफूट, चोरी होत नाही त्याची. म्हणजे बुवानी काय काय जी उदाहरणं दिली, दारुडो कधी गटाराच्या बाजूकच पडतलो, मध्ये रस्त्याच्या मध्ये पडत नाही का? त्याका डोके असतात. त्याचं कारण कदाचित जर गाडी रात्री इली आणि पोटावरून गेली तर त्याच्यापेक्षा आपली साईड धरलेली बरी, म्हणून तो पहिलं सावध असता. पण गंमत काय होता बुवा, असोच एक बेवडो रोज दारू पिता आणि घराकडे रोज येऊन बायकोक मारायचो, रोज येऊन मारायचो. एक दिवशी बायकोनं काय केलं, रात्री 12 वाजता यायचो, 1 वाजता, आणि आपलं कांडाप काढायचो, म्हणजे कांडाप काढायचो म्हणजे मारायचो, मालवणी भाषा. हा, समजून घेतलं तर ठीक आहे, नाही तर दादा कोंडकेन बरेचशी वापर केलेली होती. तर रोज येऊन मारायचो. या बघल्यावर बायकोन कंटाळल्यान म्हणालो एक दिवशी, चला बाबा, रात्री 1 वाजता येऊच्या आधी त्यांना दरवाजा लावून घेतला. दरवाजा लावून घेतल्यावर ह्यो लटपटत इलो, लटपटीत इलो आणि म्हणता, "गो, दार उघड." ती म्हणता, "उघडणार नाही." "दार उघडतस की नाही?" "उघडणार नाही." परत परत सांगता, "तू दार उघडतस की नाही माका सांग." डबलबारी सुद्धा अशी येतात बुवा. पहिल्या सुरुवातीत, "ए बुवा, पेटव." पण हे कोण नाही, कारण हे शिस्त, हे भजनाची पंढरी आहे बुवा. इथे नियोजनबद्ध कार्यक्रम आमचे अनिल साहेब आणि दीपक आमचे खटावकर साहेब यांनी कार्यक्रमाची आखणी तशी केलेली आहे. कोणाचा आवाज साठ नाही सूट नाही, कोणाक आवडला ते थांबले, कोणाक आवडत नाही ते जातो. ते म्हणजे जातात, आपली कामगिरी लागले ते म्हणजे म्हणजे निदान झोपाक तरी बुवा असे. तर बघा, लक्षात घ्या बुवा, ह्यो बेवडो सांगता गो, दार उघडतस की नाही माका सांग, नाही तर बाजूक बावडी आ, जीव देतलय. पहिला दार उघड, नाही तर जीव देतलय. तुम्ही जीव, बायको म्हणता जीव देवा, नाही तर काय करा, तुमची रोजची सवय झालेली आहे, तुम्ही काय वाटेल त्या करा. परत सांगता गो, बघ आता लास्ट चान्स, दार उघड, नाही तर मी आता खरोखरच उडी घालतलय. ह्या म्हटल्यावर तिने काय दार उघडूक नाही, नाही उघडल्यावर यांना काय करूचा? तसं दारुडे लोक कमी नसतात, शाणे असतात. बाजूक तो चिरो, चिरो तो एवढं मोठं चिरो, तो उचलला आणि बावड्यात टाकला. गदाव कन बावड्यात आवाज इल्यावर ती तिका खराच वाटलं, अरे देवा माझ्या, माझो घरवालो गेलो की काय, खरोखरच उडी मारल्यान की नाही. या बघूसाठी बिचारा दार खोलल्यान आणि बावडेकडे इली. खळ्याच्या बाजूकाच बावडे, बावडे गेली. दार खोलल्यान बावडेकडे इल्यावर ह्यो दारुडो हुशार माणूस भुसकन घरात गेलो आणि दार लावून घेतलं. दार लावून घेतल्याबरोबर परत ती पाठी इली, अरे सकाळी या. हो, दार खोलतास की नाही सांगा? खोलणार नाही. दार खोलतास की नाही सांगा, दाराची कडी काढा. नाही काढणार, खोलणार नाही. खोलणार नाही, खोलणार नाही, काढणार, खोलणार नाही. काव, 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 काव. आता कसं आहे ना? काव, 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 काव. काव, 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 काव. आणि काय तो आव? आणि काय तो आव? आणि काय तो आव?
लय झाला, लय झाला, अतिरेक झाले. बुवा, पारकर बुवांसाठी सांगतो बुवा, कोकणामध्ये आपली संस्कृती अशी आहे, कोकणामध्ये खास करून तुम्ही आम्ही कोकणचे, कोकणामध्ये कसाही वाडी देताना म्हाळाक असो नाहीतर का वर्षश्राद्धाची असो ते म्हाळाक असो, वाडी ठेवल्यानंतर कोणी व्यक्ती, कुठलीही व्यक्ती जी कोकणात जन्मा गेली ती कधी असे म्हणणार नाही. कारण वाडवडील आपले आजोबा पंजोबा ती पितर असतात, त्यांका आपण त्यांच्या नावावर वाडी ठेवतो आणि त्यांका असं कधीच म्हणणार नाही की काव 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 आणि काय तो आव नाही तो भाडमे जाव. ह्यो मेलो कोकणातलो माणूसच नाही. माका वाटतं ह्या सगळा कासारडाच होता वाटतं. माका वाईट वाटलं देवाशपथ, कारण तुम्ही आम्ही कोकणी बुवा, या कोकणात ना तिकडे होत असत UP Bihar, संडवा हो या मंडवा रोज खाओ तिकडे होता, त्या आमच्याकडे होत नाही. म्हणून बुवा त्या बेवड्याने दरवाजा लावून घेतला आणि बायको सांगता हो दार उघड, तो म्हणता दार उघडणार नाही, आरड घालून आरड जर घातलंस, आरड जर घातलंस तर तू बोंब मारणार आणि सांगणार पुऱ्या गावात उद्या रातभर ह्या 12 वाजल्यानंतर या करीत होता काय, या रातभर घराच्या बाहेर करीत होता काय. म्हणजे काय त्याचं डोक्या बघा, म्हणजे दारुड्यांका सुद्धा बुवा डोक्याचा भाग असता असातला. बाकी काय बुवा बोललेले नाही. एकंदर बुवा मनोरंजन छान म्हणजे सुरुवात. आणि अतिशय या माणसाने ना जवळजवळ नाही म्हटलं तरी 6-7 हजार डबल बाऱ्या केली असतील, 6,000च्या वरच झाले असतील नाही बुवा, 5,000च्या वर. पण या माणसाने डबलबारी क्षेत्रामध्ये अजूनही आपला दरारा तसाच ठेवून आहे बुवा तुम्ही, आणि तो असाच दरारा त्या भगवंताने ठेवावा एवढंच मला सांगायचं आहे. फक्त एवढाच काय तर काव काव आणि काय तो भाडमे जाव ह्या मात्र काढून टाका. पहिलंच सांगा ठेवतो, पुढच्या बारी मग ऐकायला मिळता रे. आणि तो काळो कोट काय वकिलांनी दिले नाही बघा काय. या जगामध्ये 6 गोष्टी कधी होणार नाही. नंबर 1 ज्ञानेश्वर माऊलींची समाधी, नंबर 2 तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन, नंबर 3 छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येणार नाही. बुवा तुम्ही सांगितलं जिजाऊ, हो नाही होणार आता. प्रकाश पारकर हे प्रकाश पारकरच बुवा, आता 7,000 बारी करणार कोण नाही होणार, नाही होणार पारकर बुवा. म्हणून या जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येणार नाही, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे पुन्हा जन्माला येणार नाही. आणि नंबर 5 जन्मदाते आपले आई वडील एकदाच जन्माला येतात, एकदाच आपल्याला आई वडील मिळतात, परत जन्मदाते आई वडील मिळत नाही. आणि नंबर 6 महेश, नंबर 6 हा, this is most important sentence, understand? You better understand. This is most important. 6 number या जगात होणार नाही. कोकणचे भाग्यविधाते, ज्यांनी विकासाची गंगा या कोकणामध्ये प्रथम आणली, ते सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब पुन्हा होणे नाही, पुन्हा होणे नाही. ही सत्य घटना आहे. म्हणून मरापळी किती रुपये उरावे बुवा, बुवांची आठवण तुम्ही केलात त्याबद्दल धन्यवाद. कदम बुवांची आठवण केलात, आबांनी तुमका 100 रुपये आणून दिलेली, मी पण कदम बुवांची आठवण केले. काय माका मिळाला? हा? आता ते जे होते ते दिले नाही, आता देतले, पण तयारीक लागले तर ठीक आहे. गजराकडे वळूया आणि गजरातून 100% मनोरंजन हळूहळू करायचं आहे. पण पारकर बुवांबरोबर असा डबलबारी आम्ही करतो ना, पण जास्त आम्ही खोलापर्यंत जात नाही, कारण ती मूर्ती जशी आहे देव माणूस आहे, म्हणजे बोलताना विचार करावा लागतो, कारण खरोखरच देव माणूस. ह्या गालात मारलात ना ह्यो गाल पुढे करणार, पुढसून मारलात ना तर म्हणजे मी काय बघा, मी काय बोललो, पण व्यक्ती बघा माणसं किती बोलतेली असतात, लगेच गाळांतर भरतात. अतिशय देव माणूस. आपण 10 दिवस गणपतीची पूजा करतो, 11व्या दिवशी विसर्जन करतो, त्याच पाटावर आमच्या सन्माननीय पारकर बुवांना बसवावं आणि खरोखर यथेच्छ 10 दिवस त्यांची सेवा करावी आणि 11व्या दिवशी म्हणजे असं मी कधी म्हणणार नाही, कारण खरोखरच आमच्या डबल बाऱ्या या अगदी हसत खेळत आम्ही करत असतो. विक्रांत बार, विक्रांत बार मालक बाबू जगताप यांच्यातर्फे परमेश्वरा त्यांचा विक्रांत बार जोरदार चालावा. खरोखरच 100 रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. लाख लाख धन्यवाद बुवा. मागाशी तुम्ही काहीतरी देशी दारूचा सांगितला, मध्यंतरी राजसाहेब ठाकरेंनी फतवा काढला, प्रत्येक दुकानावर मराठी अक्षरात पाटी पाहिजे. सगळ्यांनी का पथ्य महाराष्ट्रात पाळल्याने बुवा, पण काही दिवस पाळल्याने नंतर तर सगळा विसरले आणि होता तसा परत झाला. फक्त एकच पाटी, मी मराठी असण्याचा स्वाभिमानाने एकच पाटी, एकच पाटी होती, बाकी सगळं पाटी हो गेलो. कुठली पाटी? देशी दारूचे दुकान, मराठी अगदी छाती ठोकपणे पुढे होती. म्हणून बुवा हा खरा कोकणचा विकास जर कोणी केला असेल तर नारायणराव राणे साहेबांनी केलेला आहे, यात मात्र शंका नाही. याचा सुद्धा गजर या ठिकाणी मी घेणार आहे, पण रेग्युलर गजर जो आहे तो आता पहिला घेतो. ठीक आहे.